नमस्कार मित्रांनो, Rebel star farm मध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. तर बघू शकता आता बऱ्याच जणांची कमेंट होती की पिल्लांचं संगोपन सांगा. तर आता आपण प्रत्येक मुद्दा आणि प्रत्येक टॉपिक शेळीपालनातले सर्व शेळीपालन जे आहे तर आता बोर्डावरती आपण थोडंसं सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आजचा टॉपिक आहे तर पिल्लांचे संगोपन कसं केलं पाहिजे, कारण आपल्याला शेळीपालनामध्ये अनेक मुद्दे महत्वाचे आहेत, पण पिल्लांचं संगोपन करणं जे की जन्मल्या दिवसापासून ते पूर्ण विक्रीपर्यंतचं ह्या सर्व गोष्टी आपल्याला माहिती असणं पण तितकंच गरजेचं आहे. तर पहिला मुद्दा जर सांगायचं म्हणलं तर तुम्ही बघू शकता शेळीची खीळ फोडणे. तर हे किती किती गरजेचं आहे आणि का फोडायची खीळ. तर बघा, ज्या वेळेस आपल्या शेळीचं दूध तुटत असतं त्यावेळेस म्हणजे तीन महिने, तीन ते चार महिने शेळीचं दूध बंद असतंय आणि त्याच्यामुळे ते जंताचं वगैरे म्हणजे आता बघा शेळी खाली बसते वेळेस सर-, सर्वात आधी तिचं काय टेकते, कास टेकत असते खाली. तर त्याच्यामुळे ते आपल्या फार्मवरती कितीही जरी निर्जंतुकीकरण केलं तरी जंत वगैरे जाणार बसणार, त्याच्यामुळं खीळ फोडणं गरजेचं आहे. आणि खीळ म्हणजे काय जास्त नाही, फक्त तुम्ही वाटी किंवा कुठलं पत्रवाळी काय तुमचं जे काही असेल त्या शेतामध्ये जे तुम्हाला गवसेल ते घेऊन थोडीशी गौरी सुद्धा तुम्ही घेतलं तर चालतंय. आणि थोडीशी दोन दोन धारा जर पिळायच्या त्याच्यावरती आणि लांब नेऊन टाकायचं. नाहीतर होते काय, बरेच जण काय करतात शे-, शेळीचं सड धरतात आणि तिथं साईडला पिचकारी मारतात. त्याच्यामुळे काय होते, ते जंतू कुठं पडले, आपल्याच फार्मवरती पडले. मग हे जंतू आपल्या फार्मवरती ज्यावेळेस पडतात मग ते आणि परत दुसऱ्या शेळीकडे जातात. मग हे असं प्रॉब्लेम आपल्या शे-, शेळी पालनामध्ये व्हायला नको, कारण बघा लहान लहान बारकावे पण आपल्या लक्षात घ्यायची. मग ज्यावेळेस आपण शेळीची खीळ पडतो त्यावेळेस समजा आता दोन पिल्ले आहेत असं आपण, आपण गृहीत धरूया. आता दोन पिल्ले आहेत म्हणजे दोन्ही पिल्लाला एक सड एका पिल्लाला आणि दुसऱ्या सड दुसऱ्या पिल्लाला पाजायचं, कारण ना चीक आहे त्या पहिला सुरुवातीला चीक येतो आणि ते चीक हा अत्यंत महत्वाचा असतो पिल्लांच्या वाढीसाठी, कारण की ते खूप जास्त प्रमाणामध्ये एनर्जी आणि प्रतिकारशक्ती, रोग प्रतिकारशक्ती, रोगांना लढण्यासाठी जी एनर्जीची ताकद भेट भेटत असते ती त्या चिकामध्ये असते सुरुवातीच्या. त्याच्यामुळे पिल्लांना एक दोन वेळेस चीक पाजा. आणि बरेच जण काय करतात सुरुवातीला म्हणजे जास्त चीक पाजतात, म्हणजे एखाद्या शेळीला जास्त दूध आहे, कारण की जर तुम्ही जर गाभण काळामध्ये जर संगोपन जर व्यवस्थित केलेलं असेल तर चीक मग दूध जास्त असते आणि बऱ्याच शेळ्यांचा ओवा एक एक दीड दीड लिटर दूध देण्यासारखा असतो, कारण शेळीचे थान एकदम गच्च तंब भरलेले असतात, लाल दिसतात बघा लालसर कलरचे. तर त्यावेळेस चीक जास्त पाजू नका. जर चीक जर तुम्ही जर जास्त पाजल तर मग शे-, पिल्ले बोळकाढणार, पिल्ले बोळकाढणे बोळकाढले तर बघा इतकुसा जीव आहे. मग त्यावेळेस तुम्ही जर, अ, काळजी नाही घेतली किंवा ग्राईप वॉटर नाही पाजलं तर प्रॉब्लेम म्हणजे काय होते, पिल्ले अत्यंत खराब होते. तर मग ह्या गोष्टी तुम्ही फारमध्ये होऊ देऊ नका. मग ज्यावेळेस तुमच्या पिल्लांना चीक पाजलं तुम्ही, मग उरलेलं चीक जास्तीत जास्त दोन वेळेस पाजा आणि नंतर जे उरलेलं चीक सर्व काढून घ्या आणि ख-, तुम्ही खरवस म्हणून घरात वापरू शकता किंवा तुम्ही, अ, टाकून वगैरे देऊ शकता. मग सहसा जास्त पाजू नका चीक. मग ज्या मग आणि त्या चिकासोबतच ग्राईप वॉटर पण पाजणं तितकंच महत्वाचं आहे. हे ग्राईप वॉटर कंपल्सरी, शेळी आता वेणार आहे दोन चार दिवसात, म्हणजे तुम्ही हे ग्राईप वॉटर आणून ठेवायचं आपल्या फार्ममध्ये, कारण हे ग्राईप वॉटर चीक पाजण्या ज्यावेळेस आपण पिल्लं पाजण्यासाठी सोडतो त्याच्या आधी दोन दोन एम एल ग्राईप वॉटर शंभर टक्के पाजवायचं कसल्याही परिस्थितीमध्ये. दोन चार एम एल ग्राईप वॉटर पाजायचंच पिल्लांना. त्याच्यात काय होतंय, हे जे तुम्ही चीक असो किंवा दूध असो जे पाजणार आहेत ते पूर्ण अंगी लागते त्या पिल्लाच्या आणि त्याला म्हणजे संडास वगैरे लागणार नाही पांढरी वगैरे, आणि त्याच्या शरीराला लागते, पिल्लू टणटण राहते, व्यवस्थित असते पिल्लू. त्याच्यामुळे ग्राईप वॉटर हे एकदम महत्वाचं म्हणजे महत्वाची गोष्ट आहे आपल्या फार्मवरती. आणि दुसरं काय करायचं, त्या पिल्लाचा नाळ पण ज्यावेळेस लगेच डिलिव्हरी होते त्यावेळेस आता समजा नाळ आहे आणि चार इंच तीन ते चार इंचाच्या पुढं नाळ व्यवस्थित ब्लेडनं नवे नवी कोरी ब्लेड घ्यायचं आणि त्या कापून व्यवस्थित त्या दोरीनं बांधायचं, कारण त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम होऊ नये त्या नाळीद्वारे वगैरे, म्हणून ते नाळ व्यवस्थित बांधून घ्यायचं. पोटॅशियम परमॅंगनेटचं पाणी किंवा आयोडीन टिंचर वगैरे असते ते थोडंसं नाळाला त्या लावायचं, मग हे निर्जंतुकीकरण करायचं. आणि खीर पाजते खीर फोडते वेळेस ज्यावेळेस पिल्लाला चीक वगैरे पाजत असतो त्यावेळेस पोटॅशियम परमॅंगनेटच्या पाण्याने ते पूर्ण खास धुवून घ्यायची. कारण बघा ज्यावेळेस डिलिव्हरी होते त्यावेळेस पूर्ण घाण वगैरे होतं, पूर्ण रक्त वगैरे ते सर्व गोष्टी कास पूर्ण भरलेली असते त्यावेळेस, आणि इतक्या दिवसापासून आपण त्या कासेकडे बघत सुद्धा नसतो, एकदम दुर्लक्ष केलेलं असते. त्याच्यामुळं पोटॅशियम परमॅंगनेटच्या पाण्यानं पोटॅशियम परमॅंगनेटच्या पाण्यानं पूर्ण कास धुवून घ्यायची शेळीची. त्याच्यामुळे काय होतंय, पूर्ण निर्जंतुकीकरण होतंय आणि निर्जंतुकीकरण झाल्यामुळे ते दूध व्यवस्थित पचण्यास मदत करते. कारण की बघा लहान पिल्लू आहे, थोडंसं थोडंसं जरी तुमचं जरी नियोजन चुकलं, सुरुवातीचे वीस दिवस जर पिल्लाचं जर तुम्ही जर संगोपन व्यवस्थित केला तर पिल्लू तुमचं शंभर टक्के जगतात. म्हणजे कसं आहे, सत्तर टक्के तर ते पिल्लू टिकलंच म्हणून समजा, मरतूक होतच नाही त्या पिल्लांची. त्याच्यामुळे ह्या चुका तुम्ही फार्मवरती करू नका. आणि त्याच दिवशीपासून पहिल्या दुसऱ्या दिवशीपासूनच मल्टीव्हिटॅमिन. आता मल्टीव्हिटॅमिन म्हणजे काय, मल्टी स्टार असो किंवा न्यूरोकाइंड प्लस, जास्त नाही. आता पिल्ल कसं आहे, गाभण काळ जर चांगली जर काळजी घेतलेली असेल, जर पिल्लू जर चांगलं टणटण असेल तर मस्तपैकी दोन दोन एम एल एक टाइम स्टार्टिंगला पाच ते दहा दिवस एक एक एकच टाइम पाजायचं सकाळच्या वेळेस मल्टीव्हिटॅमिन, मल्टी स्टार असो किंवा न्यूरोकाइंड प्लस. बघा आता एक महिन्यापर्यंत पिल्लाला ग्राईप वॉटर आणि मल्टीव्हिटॅमिन हे कंपल्सरी चालू ठेवायचं. एक टाइम मल्टीव्हिटॅमिन आणि दोन टाइम दोन ते तीन टाइम ग्राईप वॉटर. तर ज्या वेळेस पिल्लू एक महिन्याचं कंप्लीट होतं त्यावेळेस त्याचं जंतनाशक करणं पण तितकंच गरजेचं आहे. कारण कसं आहे, आता पिल्लू दूध पेले म्हणजे आता बरेच पिल्ले काय करतात, माझ्या पण फार्मवरती पिल्लू माती खातं, भिंत वगैरे चाटतं, त्याच्यामुळे त्याची शंभर टक्के डिवर्मिंग करणं तर गरजेचं आहेच. तर डिवर्मिंगमध्ये काय, आता अल्बोमार असो किंवा आपलं बऱ्याच निलजान वगैरे असो, त्याच्यामध्ये जे काही डोसेस आहेत पिल्लांचे त्याच्या वजनावरती असते, तेवढंच छान मस्तपैकी त्याची डिवर्मिंग करायची. कारण दूध पेलेलं असल्यामुळे शंभर टक्के त्याच्या पोटामध्ये जंत होतात आणि जर जंत नसतील तर तयार होणार नाहीत आणि असतील तर ते पडून जातील, ते पण लक्षात ठेवा. कारण की डिवर्मिंग जंतनाशक अत्यंत महत्त्वाचं आहे. जोपर्यंत जंतनाशक तुम्ही करत नाही तोपर्यंत त्याचा पुढे तुम्ही जो काही खुराक देणार आहात, सोयाबीन असो तुमचा किंवा आपले पेंड असो, हे दोन, आता हे सोयाबीन आणि पेंड जे आहे हे वेट गेनमध्ये मुख्य आहार आहे. ह्याच्यामध्ये दुसरं काही जर तुम्ही जर दुसरं जर ॲड नाही केलं तरी चालतंय, पण सोयाबीन आणि पेंड हे खूप जास्त प्रमाणामध्ये महत्त्वाचे आहेत. आता पेंड म्हणजे का तुम्ही का शेंगदाण्याची पेंड द्यायची का, अशी काहीच नाही. तुम्ही जो घणा घणा जे गाळतात ते आपली करड्याची पेंड असो, सूर्यफुलाची पेंड असो, त्याची पण सवय लावा, जबरदस्त रिझल्ट भेटत असतात. पिल्लू एकदम चोपडं चोपडं पिल्लू दिसते तुमचं बोकड. तीन चार महिन्याचं ज्यावेळेस पिल्लू होतं एकदम चोपडं तरळ पिल्लू दिसते. सोयाबीनमुळे चांगली कांती, चांगलं तेल तेल आणि वजन जबरदस्त वाढते सोयाबीनमुळे, प्रोटीन लेवल चांगलं असल्यामुळे वगैरे, त्याच्यामुळे चांगला प्रॉपर रिझल्ट भेटत असतो सोयाबीन आणि पेंडमुळे. मग त्याला खुराक दुसऱ्या महिन्यापासून म्हणजे दोन महिने कंप्लीट झाले, तिसरा महिना स्टार्ट झाला, त्याला खुराक द्यायला चालू करायचं. तिसऱ्या महिन्याच्या स्टार्टिंगला दोन महिने खुराक द्यायचा नाही आणि खुराक वाढवत वाढवत वाढायचा. बरेच जण काय करतात, सकाळच्या टायमाला पोट भरते आणि जेवढा खुराक खातोय तेवढं देतात, जेवढं सोयाबीन खाते तेवढं सोयाबीन देतात. अहो तसं करू नका. एक ओंजळ एक मुठभर किती इतकंसं पोट आहे त्याचं, त्याच्यामुळे थोडंसं एक ओंजळ बरंच त्याला ते छान आपलं सोयाबीन द्यायचं किंवा पेंड दोन्ही मिक्स करून द्यायचं. मग आतमध्ये त्याच्यामध्ये आपण मिनरल मिक्सचर वगैरे मिक्स करा, हिमालयाचं बत्तीसा पावडर मिक्स करा त्याच्यामध्ये. मग तुम्ही सावकाश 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 जसं जसं पिल्ले पिल्ल्याचं वय वाढेल तसं तसं खुराकाचं प्रमाण वाढवायचं. तुम्ही प-, पूर्ण अर्धा किलोपर्यंत पण जाऊ शकता, पण कसं आहे सुरुवातीला थोडाच खुराक द्या. आणि जंतनाशक, आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, शेळीची गा-, ज्यावेळेस शेळी गाभण असते त्यावेळेस तिची डिवर्मिंग करा, नाहीतर काय होते पिल्लं मग माती वगैरे खातात डिलिव्हरी झाल्याच्या नंतर. त्याच्यामुळे असं करू नका. शेळीची पण गाभण काळामध्ये डिवर्मिंग करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि खुराक देण्याच्या आधी पिल्लांचं जंतनाशक करायचं लक्षात ठेवा, कारण तुम्ही जंतनाशक जर नाही केलं आणि खुराक जर कितीही जरी खुराकावर तुम्ही जर खर्च केला तर जंतनाशक जर नाही केलं तर काहीच रिझल्ट तुम्हाला जर काहीच अर्थ होणार नाही हे, हे सगळं करण्याचा तुमचा. त्याच्यामुळे जंतनाशक करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि जंतनाशक दिल्याच्या नंतर त्याला एक आठवडा हिमालयाचा लिव्ह फिफ्टी टू जे लिव्हर टॉनिक आहे ते पाच पाच एम एल द्यायचं. आणि बरेच जण काय करतात बघा, शेळीचे डोसेस देतात. आता शेळीचे डोसेस पिल्लांमध्ये आणि मोठ्या जनावरचे डोसेस डोसेस जे असतात ते शेळी पालनामध्ये वापरतात. अहो तसं करू नका. बघा समजा तुम्ही जर शेळीला जर तुमच्या जर दहा एम एल जर लिव्हर टॉनिक जर पाजत असाल तर पिल्लांना पाच एम एल पाजा ना, का-, कारण कसं आहे बरेच जण दहा पंधरा एम एल अतिशयोक्ती करू नका, दुसरंच काहीतरी प्रॉब्लेम फार्मवरती करत जाऊ नका. आणि दूध पण कमी पाजत चाल, जेवढी त्याची पोट भरते तेवढंच दूध पाजवा एक महिन्यापर्यंत त्याला, नंतर कितीही पिऊ द्या. ग्राईप वॉटर एक महिन्याच्या नंतर बंद जरी केलं तर काहीच अडचण नाही, तेवढी पचवण्याची क्षमता जेवढी ताकद त्याच्या अंगामध्ये असते. पण सुरुवातीला जेवढं त्याचं पोट भरते तेवढंच त्याला दूध पाजवत चला तुम्ही, एक पिल्ले असो दोन पिल्ले असो, बाकीचं दूध तुम्ही काढून घ्या शेळीचं. मला हे म्हणायचं जास्तीत जास्त दूध पाजवू नका, पोट भरलं पाहिजे बस झालं तेवढंच दूध पाजवा त्या पिल्लाला. त्याच्यामुळे काय होतं आणि बघा एकदा जर पिल्ल पिल्लू जर आपला आजारी पडलं तर ते कव्हर होण्यासाठी पूर्ण दहा, एक आठवडा दहा पंधरा दिवस लागतात, मग तोपर्यंत त्याची वाढ थांबते. आणि पिल्लांची सहसा वाढ सुरुवातीचे तीनच महिने जास्त प्रमाणामध्ये होत असते, मी तर स्वतः नोटीस केलेलं आहे. त्याच्यामुळे डी जंतनाशक करायचं म्हणजे डिवर्मिंग करायचं. आणि <clears throat> ज्यावेळेस तुम्ही चालू करता आपलं लिव्हर टॉनिक, लिव्हर टॉनिक आणि सोयाबीनचं पूर्ण आहे खुराक चालू करायचा त्याला. आणि ह्याच खुराकासोबत ज्यावेळेस आता एक आठवडा तुम्ही जंतनाशक केल्याच्या नंतर ज्यावेळेस तुम्ही त्याला लिव्हर टॉनिक देता ते, आणि मग ज्यावेळेस लिव्हर टॉनिक बंद करायचं मग तिथून ऑस्टोवेटचं कॅल्शियम चालू करायचं, पाच ते सात एम एल दहा एम एल पर्यंत कॅल्शियम, ऑस्टोवेटचं कॅल्शियम.
मग ऑस्टोवेटचं ज्यावेळेस तुम्ही कॅल्शियम चालू करता पूर्ण एक महिना कॅल्शियम चालू ठेवायचं त्याला आणि दोन महिन्यापर्यंतचं तुमचं मल्टीव्हिटॅमिन, मल्टीव्हिटॅमिन नंतर बंद करायचं ओनली कॅल्शियम. मग कॅल्शियममुळे काय होते, त्याचे हाडं मजबूत होतात आणि होते का म्हणजे अंगामध्ये ताकद येते आणि पिल्लू बघितलं की एकदम तिथं छात छाती वगैरे एकदम चेस्ट वगैरे जबरदस्त दिसते, पाय वगैरे चांगले मजबूत होत असतात. जे की आपल्या रिझल्ट बघायचा असेल तर आपल्या फार्ममध्ये तुमची मागचे व्हिडिओ तुम्हाला बघितल्यानंतर लक्षात येईल. आणि जर मागचे जर व्हिडिओ तुम्ही जर बघितले नसाल तर Rebel Star Farm subscribe करून घ्या. त्याच्यानं काय होतंय, तुम्हाला शेळीपालनामध्ये इथून पुढे येणारे सर्व मुद्दे, आता शेळीपालनामध्ये जे मुद्दे येतात पिल्लांचं संगोपन हा एकच मुद्दा आहे का, आता पूर्ण संपूर्ण शेळीपालनामध्ये हा पण एक मुद्दा महत्त्वाचा आहे. पण लागवडीच्या बोकडापासून ते पूर्ण विक्रीपर्यंतचं सर्व संगोपन तुम्हाला मी शिकवणार या बोर्डावरती. त्याच्यामुळे Rebel Star Farmला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच्यामुळे मागचे पुढचे सर्व व्हिडिओ तुम्हाला येऊन जातील. आणि कुठेतरी मला पण तुम्ही सबस्क्राईब केल्याच्या नंतर मला पण थोडीशी प्रेरणा भेटत असते नवीन नवीन व्हिडिओ टाकण्यासाठी. आणि मी तुम्हाला प्रत्येक कमेंटचं उत्तर मी तुम्हाला देतच असतो. तुमचा काही प्रश्न असेल तर नक्की मला विचारा. चांगला जर टॉपिक जर असेल ते पण सांगा, मी आपण नवीन नवीन व्हिडिओ आपण बनवू आणि अनेक लोकांपर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करू आपण. मग मला हे सांगायचं आहे की पुन्हा दोन महिन्याच्या नंतर ज्यावेळेस खुराक चालू करतो मग पूर्ण तुम्ही जोपर्यंत बोकड विक्री करणार आहात तोपर्यंत तुम्ही त्याला खुराक चालू करा. आणि जर तुमची जर पाट असेल तर तीन महिन्यापर्यंतच तिला खुराक द्यायचा, फक्त तीन महिनेच खुराक द्यायचा तुम्ही बोकडासोबत तीन महिने. आणि तीन महिन्याच्या नंतर खुराक कमी करायचा, कारण काय होतंय सोयाबीन हे सर्व गोष्टी जर तुम्ही दिल्या तर ते पाट माज आटून जाते आणि जर एकदा पाट माजली की नंतर ते गाब जात नाही पाट. त्याच्यामुळे एकतर खुराक सहसा बंद करा आणि जर बंद जर करायचं नसेल तर प्रमाण कमी करा खुराकाचं आणि औषधं काय देण्याची गरज नाही, फक्त त्याला आहार व्यवस्थित द्या. आहार म्हणजे काय, पूरक खाद्य कशाला म्हणतो आपण, सुक्या वैरणीमध्ये चांगलं त्या बोकडाला असो किंवा त्या पाठीला असो तिचं पोट भरलं पाहिजे व्यवस्थित, दोन तीन वेळेस ते बोकड पाणी पिलं पाहिजे. पावसाळा असेल तर सुक्या चाऱ्यावर चांगली भर द्या. हिवाळा आणि उन्हाळा, आता उन्हाळा आहे तर हिरव्या वैरणीवरती चांगली भर द्या. ऋतुमानानुसार आपल्या आता एक वर्षामध्ये हिवाळा, पावसाळा, उन्हाळा हे तिन्ही ऋतुमानानुसार आपल्या शेळीचं आपल्याला संगोपन करता आलं पाहिजे. कारण की कसं आहे, कोणत्याही फार्मवर कोणत्याही फार्मवरती जावा तुम्ही, जर तो फार्म सक्सेस आहे का नाही जर तुम्हाला जर ओळखायचं असेल तर त्या फार्मवरती पिल्लांचं संगोपन, जे पिल्लांचं संगोपन हा जो टॉपिक आहे, जिथं ज्या फार्मवरती पिल्ले चांगले दिसतात तो फार्म सक्सेस आहे असं तुम्ही समजा. शेळ्या नाही, पिल्लांचं संगोपन बघत चला. त्याच्यामुळे हाच मला सांगायचा उद्देश होता की तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून घ्या. त्याच्यामुळे पुढचे आता ह्याच्यानंतरचे विक्री व्यवस्थापन असो किंवा लागवडीचा बोकड कसा असावा, नंतर सुरुवातीचे दोन महिने, नंतरचे तीन महिने, शेळीची डिलिव्हरीच्या वेळेस आपण काय केलं पाहिजे, ह्या सर्व गोष्टी, चारापैकी असो, शेड व्यवस्थापन असो, हे सर्व गोष्टी आपण आपण समजून घेणार आहोत. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.